मी काय म्हणते, आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो, तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटनाची अंमलबजावणी झाली भारतामध्ये आणि तेव्हा खऱ्या अर्थाने भारत प्रजासत्ताक झाला, म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. माझी शाळेतली एक खूप सुंदर आठवण तुमच्यासोबत शेअर करायची आहे. हा फोटो तुम्ही बघू शकता. हा जेव्हा मी शाळेत होते, म्हणजे आठवी नववी दहावीला मला या पथकामध्ये घातलं होतं. म्हणजे ते शाळेचं एक वैयक्तिक पथक होतं, आर सी सी म्हणत होतो त्याला आम्ही. मग त्या पथकामध्ये मी होते. त्याचा युनिफॉर्म हा असा होता. खूप खूप सुंदर अनुभव होता हा माझा. म्हणजे गोड आठवणींमधली ही एक आठवण आहे माझी. याच्यामध्ये ही म्हणजे जे काही शाळेत झालं, जे काही शाळेतल्या गोष्टी होत्या, म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या, स्वातंत्र्य दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या, तेव्हाचे जे परेड वगैरे घेत होते, ते झेंडावंदन वगैरे करणे, ही ज्या गोष्टी शाळेत झाल्या त्या कॉलेजमध्ये कधीच नाही झाल्या. खूप खूप सुंदर आठवण आहे ही माझी शाळेतली. अशा बऱ्याच आठवणी आहेत प्रजासत्ताक दिनाच्या झेंडावंदनच्या. म्हणजे ते झेंडावंदन साजरं करून ते चॉकलेट गोळ्या दिल्या जातात सगळ्यांना, बिस्किटं दिली जातात, जलेबी दिली जाते, बऱ्याच बऱ्याच गोष्टी. खूप थाटामाटात झेंडावंदन शाळेत साजरा केलं जातं. तुमची अशी कोणती शाळेतली आठवण असेल झेंडावंदनची तर तुम्ही ती कमेंटमध्ये मला शेअर करायला विसरू नका.